रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी भजनामध्ये लाईट ठेका बऱ्याच ठिकाणी आहे, परंतु जो ठेका चालतो, काय नाव ठेक्याचं?
ठाई.
ठाई ठेका, मध्यलय ठाई ठेका आपल्याला शिकायचा आहे आज. आणि त्यासाठी अभंग निवडलेला आहे, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटावरी ठेवून या. राग भिमपलास आहे आणि पहिली दोन चरणाचं नोटेशन सारखं आहे आणि दुसऱ्या मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कस्तुभमणी विराजित तुकामणी माझी याची सर्व सुख पाहिण श्रीमुखावडी या दोन्ही चरणाचं नोटेशन सारखं आहे. रंग भजनाच्या या पुस्तकात हा अभंग नाही आहे म्हणून मी ते नोटेशन सहित अगोदर म्हणून दाखवतो आणि नंतर पूर्ण अभंग म्हणून दाखवू. फावल्या वेळामध्ये तुम्ही नोटेशन वहीमध्ये लिहून काढा आणि सराव करा. तर या ठिकाणी हा अभंग जो आहे तो सातव्या मात्रेत सुरू होतो काय, आणि सातव्या मात्रेपासून मी दोन तीन ताना घेतलेल्या आहेत आणि नंतर सम म्हणजे एक एक पासून ताना घेतलेले आहेत. तान म्हणजे तीय आहे, तो तीय कसा घ्यायचा आणि पुन्हा सातव्या मात्रेवर कसं जायचं ते मी या ठिकाणी दाखवून देणार आहे. ते ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तत्पूर्वी हा ठेका पुन्हा व्यवस्थित ऐका. धिन धिन धा धा तीन तीर किट धिन धा गे तीर किट धिन धिन धा धा तीन तीर किट धिन धा गे तीर किट धिन. आता उतरणी कशी आहे ते आपण पाहूया. एकदा मूळ ठेका आणि लागलीच उतरणी घ्या. कत गदी गन धा धा किट कत गदी गन धा धा किट कत गदी गन धिन धिन धा धा तीन तीर किट धिन धा गे तीर किट धिन गन धा किट कत गदी गन धा किट कत गदी गन धिन धिन धा धा तीन तीर कट धिन धा गे तीर किट धिन. अशा प्रकारे याच्यामध्ये व्हरायशन व्हेरिएशन हे तबलेवाले पखवाजवाले करतात, पण आपला हा मूळ ठेका आपल्याला शिकण्यासाठी भरपूर आहे. तर या ठिकाणी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवणे याचं नोटेशन मी म्हणून दाखवतो. सुंदर ते ध्यान. आ आ आ आ सुंदर ते ध्यान. आ आ आ आ म ग रे नि सा सा. प ध म म प ग ग म रे रे ग सा रे म ग रे नि सा सा. प ध म म प ग ग म रे रे ग सा उभे विटे वरी. आ सा रे नि सा म म सा ग सा ग म ग म प नि ध प म ग रे सा सा रे नि सा म म सा ग सा ग म ग म प नि ध प म ग रे सा. कर कटे वरी ठेवोनिया म प ग म प प नि नि ध प म प ग म प प नि नि ध प कर कटे वरी ठेवोनिया मकर कुंडले तळपती श्रावणी ग म प नि सा सा प नि सा ग रे रे सा ग म प नि सा सा प नि सा ग रे रे सा मकर कुंडले तळपती श्रावणी प नि सा नि ध प म प ग म प म ग रे सा प नि सा नि ध प म प ग म प म ग रे सा. कंठी कौस्तुभमणी वीणा जी सुंदर ते ध्यान. प ध म म प ग ग म रे रे ग सा रे म ग रे नि सा सा. प ध म म प ग ग म रे रे ग सा सा रे नि सा म म सा ग सा ग म ग म प नि ध प म ग रे सा सुंदर ते ध्यान.
आ आ आ आ. ठीक आहे. अशा प्रकारे नोटेशन आहे. तर आता संपूर्ण अभंग मी म्हणणार आहे. तर याची जी सुरुवात आहे, सुंदर ते ध्यान आ आ आ आ सु म्हणजे सातव्या मात्रेला सुरुवात होते आणि सातव्या मात्र्यापासून दोन तीन ताना घेतलेला आहे. पण नंतर मी दोन मात्रा थांबणार आहे. सात आठ आणि एक पासून तो तिय्या घेणार आहे. तर तिय्या घेतल्यानंतर एकला तो तिय्या संपतो. मग एक पासून पुन्हा सातव्या मात्रेपर्यंत जाण्यासाठी मी एक तान घेतलेली आहे. काय मग ती तान जी आहे ती सानी दप निध प म धप म ग रे सा नि सा ही चार मात्रेची तान तिथे जोडली आणि मग पुन्हा जागेवर आलो. तर आता तुम्ही प्रत्यक्ष अभंग पहा. सुंदर ते ध्यान आ आ आ आ सुंदर ते ध्यान आ आ आ आ उभे विठेवरी आ सुंदर ते ध्यान आ आ आ आ करकटे वरी ठेवोनिया करकटे वरी ठेवोनिया तुळसी हार गळा आ आ आ आ तुळसी हार गळा आ आ आ आ कासे पीतांबर आ तुळसी हार गळा आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान तुळसी हार गळा आ आ आ आ तुळसी हार गळा आ आ आ आ कासे पीतांबर आ तुळसी हार गळा आ आ आ आ मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा. आ आ आ आ तुळसी हार गळा. आ आ आ आ कासे पीतांबर, आ तुळसी हार गळा. आ आ आ आ तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, सा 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 नी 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 ध ध ध प प प म म म ग ग ग रे सा सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, सा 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 नी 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 ध ध ध ध प प प म म म म ग ग ग ग रे रे सा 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 सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, निसा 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 सा निसा सा नि पनी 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 नि पनी नि प म प म प म प म प म प प म प प म ग म ग म ग म ग ग म म ग म म ग म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. सात आठ ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग रे सा नि सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. सात आठ ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग रे सा नि सा.
काय म्हणे माझे हेची सर्व सुख. सात आठ ग ग म म प प नि नि सा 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 ग ग म म प प नि नि सा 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 ग ग म म प प नि नि सा. आ तू काय म्हणे माझे हेची सर्व सुख. सात आठ ग म प नि सा नि प नि सा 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 ग म प नि सा नि प नि सा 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 ग म प नि सा नि प नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग रि सा नि सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. सात आठ ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग रि सा नि सा. तू काय म्हणे माझे हेची सर्व सुख. ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग रि सा नि सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी पाहिन श्रीमुख आवडी तुळसी हार गळा आ आ आ आ तुळसी हार गळा आ आ आ आ कासे पीतांबर आ तुळसी हार गळा तुळसी हार गळा तुळसी हार गळा. अशा प्रकारे या ठिकाणी समेपासून मी तिये दिलेली आहे. ते तिये घेऊन चार मात्र्याची तान घेऊन पुन्हा मी सातव्या मात्र्यामध्ये तुका म्हणे माझे हेची सर्व सुख हे पकडलेलं आहे. तर अशा प्रकारे अनेक तुम्ही ताना तुकडे टाकून वेगवेगळी रचना करून पुन्हा त्या ठिकाणी तुमचे प्रयोग करू शकता. पण या ठिकाणी हा जो ठेका आहे हा वारकरी संप्रदायामध्ये, भजनामध्ये, कीर्तनामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी हा मोठ्या आवडीने घेतात, गातात. तर तो तुम्हा सर्वांना यावा, कारण लाईट भजनं बऱ्याच ठिकाणी आहेत, परंतु हा जो ठेका आहे तो वारकरी संप्रदायात बऱ्याच ठिकाणी आता भजनामध्ये मागे पडत चाललेला आहे. याच्यापेक्षा थोडंसं विलंबित गायलं तर हा विलंबित ठेका होऊ शकतो. तर अशा प्रकारे पुन्हा पुन्हा ऐकून पेटीवर रियाज करावा आणि हा ठेका शिकून घ्यावा. रामकृष्ण हरी.